सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या तेवीस जून दोन हजार पंचवीस सोमवार उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार उद्या राज्यातील वीस जिल्ह्यांमध्ये पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये उद्या म्हणजेच तेवीस जून रोजी होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ए टी व्ही मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या दुपारनंतर आणि रात्री संपूर्ण कोकण पट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरार या परिसरामध्ये मोठा पाऊस होणार आहे. तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात उद्या वादळी वाऱ्यासह पाऊस होईल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या भागात देखील उद्या आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. उर्वरित ठिकाणी मध्य महाराष्ट्रात अहिल्यानगर आणि सोलापूरच्या परिसरात उद्या रात्री दरम्यान ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागात वादळी वारा देखील सुटेल. मात्र या परिसरात रात्री दरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असणार आहे, मोठा पाऊस असणार नाही. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात उद्या वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश झालेला आहे. उद्या होणाऱ्या पावसात राज्यात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतो, त्यामुळे काळजी घ्यावी. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहायचं झालं तर विदर्भातील काही भागात उद्या पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर तसेच बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावतीच्या भागात उद्या रात्रीपर्यंत मोठा मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.